गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 26वा भीम राक्षस मोक्षण। श्री गणेशाय नमः। व्याध राक्षस उद्धरण शमी अर्पिता पापकरण तुवा केले विघ्न संहारण भवतरण नमो ढुंडी सत्यवती हृदयनंदन मने कथा सांगे कमलासन जे जे करिता श्रवण भवतारुण्य निरसे किमर्थ व्याधे शमी अर्पण केले गजानना लागून काय व्याधाचे अभिधान कैसा श्वानंद भवन पावला अमृतरूप दिव्य कथा विशेषतः मुख्य ऐकता आस्था लागली मम चित्ता तरी आता उशीर न लावी ऐकुनी प्रश्नाचा आदर केला लज भूसादर जाला बोले वेचन गंभीर श्रोता सादर देखोनी त्यात काशा तृषी हरिणी मेघ प्रगटे गगनी तयाची तृषा दूर करुणी करी त्रिभुवन संतोष तैसे वाच वचनासवे बोले आरंभिले कमलोद्भवे श्रोती सादर परिसावे पुण्यवैभवे जोडावी विदर्भदेशी अदोषनगर विख्याती ही लोकी पवित्र कुबेर नरगरोपमचित्र तेथे अपवित्र भीमव्याध मांस विक्रय करून नगरी कुटुंब पोषण करी दरदोषत कथन करता दोष दारुण संचरे पापरूप कर्मे करीती तत्संगे दोष संचरती उच्चार करते तत्प्राप्ती भाग पावती पापाचा म्हणून न करावे कथन परंतु तुवा केला प्रश्न तरी यथा तथ्य सांगवण्या मत्सर नय धरुणी यथार्थी भीमव्याध दोषायतन बाण कोदंड खाती धरुण भातेश्वर परिपूर्ण शस्त्रिका खड्ग जान धरिता जो वनी करुणी भ्रमण करी प्राणियाचे हनन कुटुंब भरणी रथ होऊन पांथिक जननी पाती निर्जन वनी निर्दय राहुनी ब्राह्मण समुदाय स्त्रिया बाळे मारता गोय करता स्वर्य कृती सदा कवने एके दिवसी नगरी महोत्सव आरंभला मारी मांस विक्रय होईल निर्धारी विचारून यंत्री निघाला प्रातःकाळी उठून द्रव्य इच्छा मनी धरून करावया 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 कुटुंब भरण माणसानो निघाला व्याधवनी प्रवेशिला मृगयूथ मारिता झाला तव राक्षसे देखिला मांस कावडीत उताविळा नगरा चालिला व्याध तो नगरा समीपाला तव राक्षसे देखिला मनुष्य गंधर्व म्हणून आला त्यासे निघाला क्षणमात्रे पिंगाक्ष त्याच्या विधान अति पिंगट नयन सर्वं भय करता दारुण मनुष्यगण बक्षी सदा श्वापद पक्षी वनचर जीवाजाती निर्हंतर हव्य भोग जैसा दुपर तैसा प्राणी मात्र भक्षी जो राक्षसा ते देखून व्याध झाला कंपायमान शस्त्रे पडली गळून भयनयन झाकिले पुन्हा नेत्र गुढून पाहे तव शमी वृक्ष देखता है त्यावरी चढे लवलागे राक्षस भय करून या पुण्यवृक्षाचा आश्रय करुणी शाखेवरी बसता गोय राक्षस देखुनी महावय निर्माण होय व्याधासी व्याध कापता शाखा चंचळ परिपात वरी पातला तेथे अनिळ तेने शमे पत्रे पुष्कळ पडली केवळ गजानन मस्तकी। गजाननाची मूर्ती वामने स्थापिली होती, तिचे मस्तकी अवचिती पत्रे पडती आनंद बक्षी झिंगावया लागून। कश्यपात्मज वामन झाला त्याने अनुष्ठान केले असे जाणत स्थळी। शमी दळे दुर्वांकुर अर्पणे तुष्ट होय विश्वंभर। रत्ने सुवर्णे प्रियकर दिव्यांबर तुष्ट न होय। दुर्वांकुर नसता पूजेसी निष्फळ होय निश्चयसी। शमीपत्र विन देवासी अन्यतरीसी प्रिय नसे। सांग दक्षिणा नाना यज्ञ याचके इच्छिले ते दान। कर्कश व्रताचरण तपे संपूर्ण करिता ही इंद्रिय दमुनी नियम करता पुण्य उत्तम। तुष्ट नव्हे मंगळधाम पूर्ण काम येणे होय। तृषार्थासी जीवन किंवा क्षुधार्थासी भोजन मुमुर्वासी अमृतपान तेने आनंद घन होताती। शमी दुर्वांकुरे करुण तुष्ट होय गजानन। इतर पदार्थ याहून प्रिय अनन सती देवासी। देवमस्तकी शमीपत्रे पडली परमपवित्रे तोषवनी विश्वनेत्रे विमान धाडिले त्वरे दोघांसी। स्वरूपधारी किंकर तेजे जैसे दिवाकर सौंदर्य रतीवर तुझ केला सुंदर जयनी। नाना अलंकारे शोभती दिव्य अंबराची झळके दीप्ती। ते अश्रुंड गणपती विमानी बसती आनंदे। देवाज्ञे करुणा घेऊन आले विमान शमी वृक्ष समीप जाना ददीप्यमान उतरले। व्याध राक्षस अवलोकिता विमानी किंकर देखती तेने अघ पर्वतलया जाती निपात होती तात्काळ। भगवत भक्ताचे दर्शन जाळी अशेष पापवन पुण्यतरुचे उत्थान तेने होय जाण तात्काळ। जय आपोला भाग्योदय तेव्हा त्याचा संगम होय सिद्धी पावे सकळ कार्य। दैन्य जाय लयासी ते भाग्यवंत भक्त देखता पापे गेली दिगांता। व्याध राक्षस उभयता तनु दिव्य तापावले अग्निकन लागता नाश होय तृण पर्वता। ते विद्युत दर्शने समस्ता झाला दुष्कृतांग भंग भये। पाप कंचुक त्यागुण दिव्य तेज दोघ जण दिव्य देह दोघे जण व्याधराक्षस झाले जण केले हरवून विमानी। दुती केले त्यांचे पूजन वस्त्रे भूषणे अर्पण दिव्यगंध विलेपन सुमनहार घातले। नाना वाद्यांचे निघोष नादे कोंदले आकाश देवांगना चामरास घेऊन हस्तास वारिती तेथे गंधर्व करती गायन। ससरी गमतान मान ताल मृदंग वीणा घेऊन गीत प्रबंध वर्णिती ऐशा महोत्सवे करून स्वानंदपुरा दोघे जण गेले जेथे गजानन। ओंकार वदन जगदीश जो जगाचे आधिबीज जो कोटी सूर्य तेजपुंज त्यापासून सत्व रज तम तो गणराज देखिला घातले दंडवत नमन। स्वरूपता पावले दोघे जण अकल्पपर्यंत जाना ठेवी गजानन स्वस्थानी। व्याध राक्षस भय करून शमी वृक्षी भंगला जाण भयास्तव पत्रपतन होता उद्धरण झाले दोघांचे। मा भावे करता पूजन तुष्ट कैसा नव्हे त्या लागून म्हणून भावप्रीती भगवान सेवे मुष्टी मात्र अन्न शुक्लाचे भावे संतुष्ट झाला। अनंत संपाद शुक्लाला देऊनी दरिद्र नाश दांभिक या लाभाला न पावती। म्हणून हे भावभक्तियुक्त पूजन वरी शमी दुर्वांकुरदान करता नित्य निरंजन दासा सगुणा होतसे। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे भीमराक्षस मोक्षण नाम 26तमोऽध्याय गोडः।